भैया 2 दिवस झालं कामाला नाही. माझा आवाज ऐकलो बघा, घोडी आपली राधा पण वाढायला लागली मोठी आहे का. भैया शेटने घेतल्या 2 दिवस सुट्टी, काल नाही आज नाही. मग आज मी म्हटलेलं रायबाला फेर देणार आहे आणि देणारच आहे, कारण की रायबाला लय दिवस झाले गॅप पडलाय. भैया म्हटला फेर द्या पुरते येतो आणि परत जातो लगेच. चालते म्हटलं ये, तोवर ही आवरून घेतो. ही अवस्था बघा तुमची शेडची. 3 टप्पा आहे, 3 नाही 1 2 3 4 टप्प साफ करायला लागते सगळी अशी गव्हाण वगैरे. हे एक टप्पा झाला. सेन्सर असले तर दार उघडलं लाईट आली बघा, दाराला सेन्सर असले. आणि ही आहे का नाही, ही हिला जोपर्यंत दूध पाजत नाही तोपर्यंत हिचा दांगा चालू असतो. ही दुसरी स्टेप, 2 सगळ्यात अवघड स्टेप हो का ही. ही बघा हो का, ही तिसरी. ओ शेठ पळायचा आहे आज काय? किती दिवस झाला का व्यायाम आहे का तुला? हा ह्या शेटला नाही देणार व्यायाम आम्ही, कारण की ही गाडी आज किती तारीख आहे, 14ला पळवायची ही. आणि हे शेट ही जर चांगली गाडी पळाली तर हाही पुढल्या मोठ्या मैदानात पळवायची परत ग बस. तर ही बघा, आणि चौथी स्टेप इकडचं आवरायचं. चला तर घेतो आता आवरून, भैयाला फोन लावतो आधी, थांबा. भैया शेट काय म्हणतील बघा. तर भैया शेटला फोन लावला, झोपला असतील, मला जरा शंका वाटते झोपला असणार. आज सुट्टी आहे म्हटल्या मला झोप काढावी मस्तपैकी. शेट उठा की. शेट काय उठणार? शेट काय बसलं? काय म्हणलेलं भैया शेट फोन नाही उचलत.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही.
चला भैया उचलल फोन.
थोड्या वेळा.
विचारतो कामावर गेला का काय. दुसरा एक मित्र आहे त्याला विचारतो, कारण की घोडी खाली लय दमवते आपली घोडी, म्हणजे राधा, आपली राधा खाली सुट्टीला लय दमवते, म्हणून जरा पोरं लागतात. हे हे ही लय दमवते राधा.
हॅलो.
अरे कामा गेलास काय?
निघालो आता.
बर बर,
काय?
ते म्हटलं नव्हतं का ह्याला आपलं रायबा शेटला फेर द्यायचं आहे.
हा, आणि निघालो की आता.
बाबल्या येणार आहे काय तुझ्यावर कामाला?
हो, येणार आहे.
मग ते सगळे दोघं सगळं निघालाय काय?
होय.
बरं बरं चालतंय. मग राव मग बायाला घेतो बोलून, आणि कोण गावते का बघतो.
होय.
हां तर अशी तयारी करायला लागते फेर द्यायला पण, कारण की अनुभवी पोरं लागतील ना. ए ओ शेठ, आज तर पळताय का नाही? यो आ पी घे, पी पी घे. ओके, नुसते पी. चला, घेतो आवरून सगळं आता. तर आत्ता आवरून झाले बघा सगळं, बरोबर 2 तास लागतील आवरायला. आता रायबा शेटला फेरं द्यायचा म्हणून थांबलोय, नाहीतर खाद्य ठेवायचं होतं सगळ्याचनी, आणि खाद्य एकाला ठेवायला लागली सगळी दांगा करतील म्हणून ठेवलेलं नाही. भैया म्हणतो अजून 10 मिनटं लागतील याला. बघूया, 10 मिनटं वाट बघायची, नाहीतर मग सगळ्याचनी खाद्य ठेवायचं, फेरं कॅन्सल. काढल्यास मारायला. चल तिकडे, चल तिकडे मागा. खाद्य पाहिजे म्हणते खाद्य. हे बघा इकडं रायबा, हे रायबा, इकडं बाबऱ्या, इकडं बाजी, बाजी मुरकी बदलायची आहे. तोपर्यंत येसन घालायसाठी बाबऱ्याची मुरकी गाठलेली, कारण की बाबऱ्यानं बाजीची मुरकी तोडल्या बांधणार. बिचारी दोघं पण खाद्याची वाट बघून बघून बसली खाली. बाबऱ्या पण बसला आणि रायबा पण बसला. हे शेट तेवढं उभा आहेत. इकडं राधा, इकडं वैरण तेवढी बांधल्या. वैरण यासनी टाकलेलं नाही, म्हणजे ह्या दोघास, या तिघासनी आणि बाहेर एकाला टाकली की मग लय दांगा करते ते, म्हणून अजून टाकलेलं नाही. आणि आपल्या बाजी शेटचं वशिंड बघा केवढं दिसायला लागले. हे बघा, नाव नाव लय वशिंड मोठं व्हायला लागले साहेबांचं. असं 4-5 दिवसातनं बघितलं की वशिंडमध्ये फरक दिसतोय, बारकं वशिंड दिसायला लागले. तर भैयाचा फोन आलेला, एक 5-10 मिनटं देतोय म्हणले, ते आलो यायला लागलो, कारण की साहेबांनी फेरं दिलंच पाहिजेत. एक मला वाटतं 8, 10-12 दिवस गॅप पडला आहे आणि 5-6 दिवसाला काहीतरी व्यायाम देतो साहेबांनी. आणि हे बघा रायबाची मम्मी पानवल्या, दूध तरी प्यायलेलं नाहीत. हे रायबा, हा कसा आहे कान लगेच बाबऱ्याच कान बघा, बाबऱ्या ओके. आता बाजी बघा, ए बाजी, बाजी एकच कान पडत. आणि कर राधा, राधा, ए राधा, बसा खाली तुम्ही पण. तर हे शेट पण लागलेत बसायला. आणि याची टॅक्ट बघा बसताना कशी, जास्त उंची असल्यामुळे असा व्यायाम करत बसते ते. हे बघा, निवांत बसायला तो 5 मिनिटं घालवतो. का बसतील बघा आता.
ओके. डोळा मारतोय काय रे? बा कशी बसली तिघ. तिरकुट त्रिदेव रायबा बाबऱ्या बाजी, बाजी बाबऱ्या रायबा बा बा बा. चला, अजून बाह्या येतोय. शेवट 5 मिनटं वाट बघणार, नाहीतर यासने खाद्य ठेवून, पाणी दाखवून, वैरण टाकून घर. बसा रे. आता बाई आला की आणि उठणार हो बाबा, सगळे उठणार, कारण की रायबा शेटला बाहेर काढायला आले ही पण उठणार. आणि भैया नाही त्यामुळे मी बाहेर काढलेलं नाही, कारण की ह्या साहेबांचा नाही विश्वास, ह्या साहेबांवर नाही भरोसा माझा. बघा बसल्यावर केवढा साहेबाचं उशीर लय मोठं झालंय पिल्ल्याचं, बारकं झालंय उशीर. कोणाचा फोन आलाय? मंदार जाधव. तर राधाला पण खायला घातलेलं नव्हतं, फेरा द्यायचा आहे म्हणून. तरी शेट आत्ता आली ती. चला आता भाजी आणि उठणार. भाजी आत्ताच बसलेला. भाजी मुरकी बदलायची.
मुरकी करतोय तयार ते
दहावी आणल्या ना, उठलाच काय म्हणलेलं. भैया तुला बघितलं वाटायला लागली गेला कुकरू. माणसांची सवय लागली त्याला. उठतेत का नाही शेट, का नाही म्हणतात पळायला? तसंच बांधायला आईला म्हणून शेट नाव वाढलं मी. शेटच आहे तो, लोड घ्या नाही अजिबात. एखादा उठला असता. हा, उठा उठा.
ते म्हणणार, ते बोलणार.
<laughs> आता कसा आळूस दिला
ते गॅस भरलाय ते.
त्याला मुरकी.
मुरकी झाली किती हे? हो.
कोणाची ते हे जे आपण आणले हे जे.
हा, हे आणलेली.
चला शेट चला, आळूस देता वाटतं. <laughs> झोप घालवली पाहिजे शेटची. मुरकी आणू काय? हा, मुरकी, रायबाची मुरकी. हीच हीच तिला काम घे तर. अगे रायबा शेट बाहेर काढले हो, केवढा दिसायला. 3 दिवस बाहेर नाही, बाहेर काढलं बारका दिसतोय का ह्यो?
त्याला काय केलं का? काय रे?
हे. रायबा शेठ.
काय रे बिल्ल्या, दीपक्या कधी आला? ह्यो दिसायला लागलाय 2-2.5 वर्षाचा असले का.
हो.
हे बघ की रायबा तापवायचा काय हरभऱ्यात नुसतं तापवायला लागली.
हो, दाखवाय. तसं सवय लागते त्याला तिकडे काय.
चला आयला पोर पाहिजे ते साहेबाची गाय येतो गाडी घेऊन इकडं आत नाही हो नाही बाबऱ्यान दोघं असली घेते ते धर धर.
गाडी किती लागली.
रायबा गाप थोडा तापवलाच पाहिजे रे. फ्रेश फ्रेश हा मोकळा नाही सोडा का रे?
पण मोकळा
हे विल कुठे गेला?
राहिला. थांब.
रायबा शेटला घेऊन निघाली खाली आम्ही घेतल्या राधाला. पोर नाही त्यामुळे आता व्हिडिओ करायला कोण नाही, तरी पण बघतो इथं कोणता गावलं की जातो लगेच खाली व्हिडिओ करायला. नाही बाहेर रायबा शेट खाली आहे का या लागले. तर रायबा शेटला झाला एक फेरा, एक फेरा झाल्यावर व्हिडिओ केला नाही देव करा व्हिडिओ करायला कोणच नव्हतं. म्हणलं आता राहू दे. फेरा झाले बाकी फ्रेश झाली साहेब. बा दुसरा फेरा द्यायचा साहेबा, तुमच्याकडे लय अपेक्षा आहेत. गड्यात टाव पिल्लेच्या हा फ्रेशच झालाय का फेऱ्यात? आता कसा दिसतोय बघा. चला आता रायबा शेटचा दुसरा फेरा, ड्रायव्हर बदललाय कारण की भैयाच्या आवाजाला जरा दबकत होता. मागाशी एक फेरा दिला, भैया वराडला की जरा थांबायचा शेट आणि फ्रेश असं करतोय म्हणून फेरं दिलं पण भ्या वाटतं. फेरा दिलं की गडी लय फ्रेश होतोय, अंगावर येतोय. एका फेऱ्यात बघा कसा आला फिगरमध्ये लगेच. आणि आता झोपतो साहेबासनी. आता दुसरा फेरा, दुसरा पण फेरा उजवीनच, पहिला पण उजवीनच दिलेल्या कारण कमेंट भरपूर आल्या. एक तरी एक फेरं द्या, उजवी तर उजवी, नाही डावी तर डावी. आता चला दुसरा फेरा उजवीन द्यायचा.
थांब, चला चला चला. आणि रायबा शेटला मी धरत नाही, म्हणजे मी धरलं की ते काय वेगळंच मला देत. मला ऐकत नाही, मला अजिबात ऐकत नाही. ए तिकडे ना वय. मला एक फेरा नाही त्याचा मोठा झाला या.
मारला.
ए, गोड घ्या.
गोट्याला आपल्या गाडी पुढे कसा दोन.
त्याला मला बदम चालू कर.
चला आहे का?
येता धर की तुला बी का सवय लागली. येता धर.
ए, मी बसू काय गुढी? त्या दिवशी बसलेलो की.
नाही, त्याला काय नाही, तुम्ही जात पाहिजे माझ्या जात काय नाही. या डोक्यात काय आहे, मी धरलं की
ऐकणार नाही देऊ.
नाही, थांब, चक्री साईडला घे.
हे नको, राहू दे आमच्या मला.
राहू दे, राहू दे, लय दमवणार. आपण याला या पुढे. जरा पुढे.
बाबऱ्या लय भारी उभा राहतो इथं.
बाबऱ्या बाज्या पण अरे उभा राहतो.
बाबऱ्या लय भारी, त्याला धरलं नाही पुढे तरी चालतं काय रे.
बाज्या पण धरायची आम्हाला. फक्त तापवाय गेलं की बिघडतं तुमचं.
मी तिकडे राहिलो.
माझं सुट्टी नाही.
हा, नाही नाही, हा हा, बरं करू परत नियोजन करू त्याचं, परत करू बाबऱ्याचं.
तर ही बघा यांचा कार्यक्रम.
बरं मी काय म्हणतोय, बाबऱ्याचं बघू परत, मी बाज्याचं नियोजन लावतो एखादं मैदान, फोन लावतो.
कसा आहे डॉन, चिक्कू डॉन. हे चिकू लय नाही हात लावायचा बा, चिकू लय आगाऊ झालाय लय.
चालतंय चालतंय, तुम्हाला फिक्स सांगतो. हां चालतंय, ठेवू हा. मला तो ते मारले का साहेब म्हणजे आत्ता मारले त्याने म्हणतो ते मागं नको.
कसा आहे त्यांचा खेळ, भारी मज्जा आहे की.
कोण्या सांगू?
बैल खेळवायचा आम्हाला तिकडे माहिती गोड्यावर जातो.
तर ही बघा चिक्या मांड.
मुंबईला मला
काय नियोजन चाललंय?
नियोजन काय झालं सांगा.
सांगा की.
नियोजन काय झालं, आपण 19 तारखेला जो नंदी गाठलेला पहिल्यांदा, त्या नंदीनं अचानक पायरा केला कॅन्सल, कारण त्याला दुसरा आपल्यापेक्षा टॉपचा बैल मिळाला. त्यामुळे तो मला 19ला काय जुळायचं नाही. ओके म्हटलं, शेवटी त्यांचा नंदी आहे, त्यांचा निर्णय. आता आपल्याला दुसरा बघायचा चाललाय. चला आता बघूया दुसरा. खरं बैलगाडी क्षेत्रातला मी एक विषय सांगतो काय, मी आता नवीनच आहे, कारण नवीन आहे तरी मला अनुभव आले की शब्द एकदा ह्यातनं पडलेला शब्द तो शेवटपर्यंत पाळायचा असतो. हे माझ्या तर ह्याच्यात आहे, कारण की मग आत्ताच एक फोन येऊन गेला 10-15 मिनिटापूर्वी नाशिककडचा. ते मला काय दादा म्हटले, ते दादा शब्दाला तुम्ही शब्द दिलेला तेव्हा एक महिन्यापूर्वी मी त्यांना म्हटलं तुम्हाला काय म्हटलेलं, भाजी काय असेल ते रिअल आहे, आपण सोशल मीडिया भाजी म्हटलं कातरतो, त्यामुळे तुम्ही म्हटलं एवढ्या लांब नाही येणार, परत भाजीने समजा कातरली तर काय करणार, आता भाजी कातरत नाही काय नाही. आता त्यांनी फोन केला, दादा आता भाजी कातरत नाही, भाजी फक्त आम्हाला मैदान सांगायचं, 1-2 दिवस आधी तुमच्या वस्ती येतो मुक्काम करायला. मग आता म्हटलं इथलं पुढचं जे मैदान पडेल तर तुम्हाला 100% जातो. आता कुठलं मैदान पडलं, एक 16 का 19 तारखेला काय तर नाव घेतलं, मी म्हटलं चौकशी करतो तुम्हाला सांगतो.
सोळाला पण आहे
म्हटलं फक्त सांगा म्हटले ते 4 दिवस आधी, त्याला आम्हाला 1-2 दिवस लागतील आणि की विश्रांती एक दिवस महिलाला, म्हणजे शब्द मी दिला, मी सांगितलं. आणि मला एवढं फोन येते पाहिला एवढं मी एका शब्दावर कोणाला म्हणत नाही पळ्या, कारण मला माहित आहे तो जर शब्द पडला तोंडातनं की बाबा आता आता फोन आला, म्हणलं दादा 8 तारखेला आपण पळायचं आहे.
पळायला लागला.
मग ते दादा मला चालतं, ते नियोजन लगेच पडलं. ते काय ते दादा काय 4 दिवस बैल बाहेर काढणार नाही, लय ताप देणार नाही, आलेलं त्याचं पहिलं तो कॅन्सल करणार पायरा झाल्यावर. मी लगेच 7 तारखेला म्हणा दादा काय जुळणार नाही, हे परवडत म्हणजे आपल्या ह्याच्यात बसतच नाही. म्हणून मी सगळ्यांनी तेवढं फोन येतो, सगळ्यांनी मी माहीत असेल जे आता जे मला फोन करते त्यासनी पण माहीत असेल. मी फक्त म्हणतो बघ्या दादा बघ्या तुम्हाला सांगतो, मी असं एका शब्दात म्हणलेलं नाही की आपण भाजी ते संकट पड्या. मग आता एक आपल्याला हे झालेलं म्हणजे नंदी एक पसंत पडलेला पळ्या का म्हणून त्याने फोन लावलेला माळशिरस आहे ते दादा, ते म्हणले ते धरा मैदान हाय असं म्हणले, रुपये येत नाही म्हणलं तुमच्याकडे, रुपये घेत नाही म्हणलं, भाडं पण घेत नाही बैल आण.
ते म्हणते आमची इच्छा आहे तुमच्या संग पळायची. हो, चांगला पोहतो त्यांचा नंदी टॉपमध्ये, फक्त त्यांची इच्छा आहे.
फक्त कसं आहे या व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं की शब्द महत्वाचा.
हा शब्द माणसानं पाळावा.
असू दे,
काय झालं ते पुढे सेटिंग लावलं गेलं लगेच मी असं असं करायचं तसं करायचं, अनुभव इतका अनुभव यायला लागली ते अनुभव अनुभव येत जास्त घ्यावा तेच लागल्याशिवाय माणूस सुधरत नाही.
असू दे की अनुभव असू दे, अनुभव असते प्रत्येका, तरी अजून भरपूर दिवस आहेत.
आहे ते बरोबर.
चला.
चला तर ही बघा खेळ. कुठला आहे?
कुत्रा आणलं की आम्ही आता आता करणार आहे ना चालू तो.
कधी? खरं हो? खरं. मग व्हिडिओत कधी दाखवताय? ही डॉगला पण चालतंय.
चालणार चालतंय की ते चालतो आम्ही आता
कडधान्य जायचं
हो हो सग.
कडधान्य आहे ते सगळं.
आम्ही पहिले तेच घालायचं कडधान्य.
भैयाने एक श्वान पाळलाय आणि भैयाने आणि तुम्ही काय पार्टनरशिप.
हा, येणं पाहिजे. होय, नाही मित्राचा आहे आपल्या.
आणि बघा त्याचा फोटो. हा,
हा, आम्ही आणला आता पळवायला.
तो नाही रे पळवलं.
हो, हा, येऊ जा की आता फक्त.
आणि भैया निघालेत आपलं खाद्य घेऊन, कारण कडधान्य आहेत म्हणून.
हा, होय.
प्रोटीन जरा खराब झाला, त्यामुळे जरा.
काय नाव आहे?
Junior Tom.
असं दाखवा की.
Junior Tom.
नाव लय भारी असते तिकडे.
Junior Tom, Junior Tom.
Junior Tom.
Punjab champion Tom Cruise आहे.
अगो बाई, काय आहे
Punjab champion Tom Cruise.
Tom Cruise. Tom Cruise होता हो लागला.
हे आम्हाला काय माहित नाही.
हे लागलेला आहे त्याला.
हा हा,
अगं ते नाव जर श्वानची ऐकली का ना इतकी आजची.
आणि त्याचा तर नाद लागला लय भारी.
बाजार
ए त्याला समोर कर.
काय
महत्वाचं पुसेगावचं मैदान पण आपल्या भागातल्या ह्यानंच केलं श्वानाने.
होय, एक नंबर.
ज्युनियर इंदोर पांड्या
बहुतेक पुसेगावच्या महाराजांची कृपादृष्टी झाली इकडं.
सांगली जिल्ह्यात.
होय, पुसेगावचं एक नंबर श्वानाचं पण आपल्याला भागात केलं पाण्यातल्या.
आपल्या भागात
सांगली जिल्ह्यात.
होय.
हा.
त्याचा पप्पा काय?
12.5 लाख रुपये आणलाय पंजाबमधनं महाराष्ट्रात.
होय बाई, म्हणजे ह्याच्यात पण भरपूर आहे की
हा,
होय,
हो हाय
कॉम्पिटिशन
लय
कॉम्पिटिशन आहे.
तर का
बैला बराच लय
लय जास्त.
आणि बैलापेक्षा खर्च जास्त आहे.
जास्त.
पण बैलाला कसं आपण गट सेमी फायनल पळतो का नाही, त्याला तसं नसतं.
हा, एकच.
एकच नाही, दोन दोन श्वान सोडते ती.
हा,
तो मध्ये शेवट दोन शॉन राहत नाही, मग सात आठ वेळा पाहायला.
समजा 200 श्वान आली ती, नरगट वेगळा मादी गट वेगळा, म्हणजे असं माझ्यानं चालू होतं. 100 श्वान 200 श्वान आली का नाही तर 100 गट पडणार पहिल्याला, दुसऱ्याला 50, तिसऱ्याला 25, पुन्हा चौथ्याला 25, दोन म्हणजे ती
होय. हा,
12.5, 13,
13, पुन्हा पुन्हा 7, पुन्हा 4, पुन्हा सेमीला 2, पुन्हा 1, म्हणजे
7, 4.
होय.
इतक्या वेळा पळायला लागतं. हा, शेवटपर्यंत दोन येत नाही का नाही श्वान तोपर्यंत पळायचं फायनल
हा, एका शॉनाला
अगं बाई,
फायनलला दोनच पाहणार.
असं असतंय.
होय.
हा, आणि त्यातनं पुन्हा पहिला दुसरा तिसरा चौथा असं नंबर
ते काय माहित नाही, फक्त म्हणजे ही असते शर्यत तेवढं माहित आहे.
आणि स्पीड
लय भारी असते.
ही ह्यांनी पहिलं गावातल्या श्वानांचं म्हणजे ह्यांच्या मी स्टेटस दाखवायचं की त्यावेळेस भैया त्याच्यात दिसतंय, पण एवढं भैया ओळखत नव्हतं.
आणि स्पीड
मला माहित पण नव्हतं भैया आपल्या गावातले. <laughs>
अगं स्पीड म्हणजे बघितलं का ना त्यांची
चित्ता आहे ना, चित्ता आपलं चित्ता क्रॉस रेवणचा तेवढी स्पीड असते त्याची.
चित्ता. मग
जात का माहिती नाही.
कुत्र्याच
हा,
आज झाले की आज कुरुला
अजून कुठे जरा तयार नाही ना.
काय झालं?
त्याचं तीच की पायाला लागले का नाही,
पायाला लागले हो, जायचं की आपण.
म्हणून गेला का
हा त्यामुळे थांबायला लागणार.
आम्हाला नेतो की हा,
ते लाईन असते का?
हा
लाईन असते.
लाईव्ह असते की.
हा, मी म्हणजे मला म्हणजे ही आलतं की युट्यूबला पुसेगाव हिंद केसरी श्वान शर्यत
आज होतं की
हा, ते आता हो लगेच सोनाची.
झाली ना. पुसेगाव म्हणजे बैलांची झाली की लगेच ह्यांची असती काय
हा, ती पण मोठी आहे.
श्वानांची 2 तारखेला होती.
होती काय
हो,
शेवट.
म्हणजे जानेवारीच्या.
हा.
हा
हम्म, मग तीच की काही वेगळं आहे.
लाईट घे.
चालतंय, तुमचा एक दिवस श्वान आपल्या म्हणजे फॅमिलीला अशी दाखवूया.
जरा तयार होते चांगला.
चालते चालते
हा पळाल्याला पण दाखवतो.
पळालेला.
चालते.
आपण आपण आणायला पंजाब मधून.
ह्यांचं तीच चालू आहे नुसतं.